डोक्यामध्ये टक्कल पडलं आहे किंवा केसांची वाढ होत नाहीये, केस खूप गळत आहेत, तर आपण काय करू शकतो? तर यामध्ये घाबरण्यासारखं काही नाहीये. आपण केसांची वाढही करू शकतो, टक्कलही त्यावरती केस वाढवू शकतो किंवा जे जास्त प्रमाणामध्ये केस गळतात त्यांना सुद्धा थांबवू शकतो. तर मी डॉक्टर सारिका. आजचा आपला टॉपिक आहे हेअरफॉल आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर केस गळतीचे काय काय कारणे असू शकतात? तर पहिलं कारण पाहिलं तर जेनेटिक प्रॉब्लेम असतो. तर जेनेटिक प्रॉब्लेममध्ये आपण 99% किंवा 100% रिझल्ट पेशंटला नाही देऊ शकत, बट आपण प्रयत्न करू शकतो. दुसरं कारण म्हटलं तर हार्मोनल चेंजेस. तर हार्मोनल चेंजेस कधी होऊ शकतात? तर विशेषतः लेडीजमध्ये प्रेग्नन्सी असेल किंवा मेनोपॉझल सिंड्रोम असेल, म्हणजे पाळी गेल्याच्या नंतरसुद्धा शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होऊ शकतात. अशा वेळी केस गळती होऊ शकते. थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल तेव्हासुद्धा हार्मोनल चेंजेस बॉडीमध्ये होऊ शकतात. थर्ड पॉईंट म्हटलं तर स्ट्रेस. स्ट्रेस हा दोन प्रकारचा असू शकतो, फिजिकल स्ट्रेस आणि मेंटल स्ट्रेस, इमोशनल स्ट्रेस. तर फिजिकल स्ट्रेसमध्ये मेजर इलनेस झालेलं असेल, म्हणजे ती व्यक्ती खूप दिवसांपासून आजारी असेल किंवा हाय ग्रेड फीवर त्या व्यक्तीला खूप दिवसांपासून आलेला असेल, अशा वेळीसुद्धा केस गळती होऊ शकते. सर्जरीज झालेल्या असतील काही किंवा सडन वेट लॉस त्या व्यक्तीनं केलेलं असेल तर अशा वेळीसुद्धा केस गळती होऊ शकते. इमोशनल स्ट्रेससुद्धा असू शकतो. त्याबरोबरच चौथा पॉईंट म्हटलं तर न्यूट्रिशनल डेफिशियन्सी त्या व्यक्तीमध्ये असेल, अशा वेळीसुद्धा केस गळती होऊ शकते. आणि लास्ट पॉईंट म्हटलं तर एजिंग, म्हणजे वयानुसार केस गळती होऊ शकते, म्हणजे आफ्टर 50 केस गळती होऊ शकते. तर यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर कॉमनली मी जेंट्स आणि फिमेल, मेल आणि फिमेलमध्ये दोन्हीचीही ट्रीटमेंट तुम्हाला सांगणार आहे. तर दोन्हींसाठीही खूप इफेक्टिव्ह ट्रीटमेंट कन्सिडर करू शकता. तर बाल्डनेस असेल किंवा सिव्हिअर टाईपचा हेअर लॉस जर असेल तर त्यावेळी आपण सगळ्यात मेजर आणि सगळ्यात चांगली मेडिसिन म्हटलं तर जाबोरँडी मदर टिंचर आहे. तर हे जाबोरँडी मदर टिंचर आपण डायरेक्टली जिथे जिथे बाल्डनेस आलेला आहे किंवा directly on the scalp apply करू शकतो. तर खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. पहिल्या 15 दिवस तुम्ही हे घेऊन शकता. 20%, 30% तुम्हाला फरक पडलेला असेल तर तुम्ही नंतर हे कन्सिडर करू शकता. त्याबरोबरच जाबोरँडी हेअर ऑइलसुद्धा तुम्ही केसांवरती ॲप्लाय करू शकता. तर बाल्डनेस आणि सिव्हिअर टाईपचे हेअर लॉस यासाठी हे खूप मदत करतं. दुसरं मेडिसिन म्हटलं तर फॉस्फरस. तर हे जे मेडिसिन आहे आपण कॉन्स्टिट्युशनल पेशंटला देऊ शकतो किंवा जनरल म्हणजे फिजिकल सिम्पटम कन्सिडर केले तर सिव्हिअर टाईपचे हेअर लॉस असेल तर फॉस्फरस आपण पेशंटला देऊ शकतो. थर्ड मेडिसिन पाहिली तर नॅट्रमूर. नॅट्रमूर जे आहे आफ्टर डिलिव्हरी किंवा मेनोपॉझल सिंड्रोम, म्हणजे पाळी गेल्यानंतर हेअर लॉस होत असेल किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर जर हेअर लॉस होत असेल तर अशा वेळी नॅट्रमूर 30 किंवा 200 खूप इफेक्टिव्ह मेडिसिन आहे. सकाळी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब आपण मेडिसिन हे घेऊ शकतो. थर्ड मेडिसिन पाहिलं तर विसबिडन 30 किंवा 200 पोटन्सीमध्ये घेऊ शकतो. जेंट्समध्ये याचा खूप छान रिझल्ट येतो. सकाळी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब पेशंटला आपण देऊ शकतो. आणि ॲलोपॅशिया एरेक्टासाठी जर आपण मेडिसिन पाहिलं, हे तुम्ही इमेज पाहू शकता. यामध्ये आपण काय करू शकतो तर फर्स्ट मेडिसिन यामध्ये आपण लायकोपोडियम 200 2 ड्रॉप मॉर्निंगला आपल्याला द्यायचे आहेत. दुसरं मेडिसिन थुजा 200 2 थेंब संध्याकाळी पेशंटला द्यायचे आहेत. आणि रेक्वेक्स ड्रॉप आहे R89, सकाळी 10 थेंब आणि संध्याकाळी 10 थेंब आपण त्या पेशंटला देऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर तुम्हाला असेच व्हिडिओज पाहायचे असतील, असेच वेगवेगळे हेल्थ इश्यूजवर होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन मिळतील. आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.